केटी गिरी आणि रवींद्र नाट्य कला आविष्कार सादर दोन अंकी प्रायोगिक नाटक विजयस्तंभ ह्या नाटकाचा प्रयोग बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधत 23 मे रोजी श्री शिवाजी मंदिर दादर येथे या नाटकाचा हाऊसफुल प्रयोग पार पडला. रंगभूमीवर प्रथमच धगधगत्या रणसंग्रामाची यशोगाथा, 17व्या शतकातील अस्तित्वासाठी केलेल्या बंडाची शौर्यगाथा, इतिहासाच्या विशाल कोशात दडलेलं एक सत्य, अभिमानावर स्वाभिमानाने मिळवलेल्या विजयाचा साक्षीदार असलेल्या स्मारकाचे आत्मकथन विजयस्तंभ ह्या नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक कुणाल तांबे यांनी ह्या कथेतून मांडले आहे.
मला म्हणजे फार म्हणजे मी कितीतरी बरेच वर्षांनी पाहिलं, खूप वर्षात पाहिलं नव्हतं. म्हणजे असं पाहिलं हे नाटक आहे, अशा ऐतिहासिक आपण म्हणतो ना, हे नाटक पाहण्याचा योग मला येत नाही. कारण काय होतं, घरच्यांची आवड आणि आपली आवड ह्याच्यामध्ये फरक पडतो. मग असं होतं, कोणी बरोबर नसतं, मग टाळलं जातं हे बघणं नाटक. म्हणून मग म्हटलं मला फार खूपच छान वाटलं बघायला.
विषय कसा वाटला?
विषय चांगलाच आहे, प्रश्नच नाही.
लोकांपर्यंत हा जाणारा विषय आहे.
जाणारा विषय आहे, लोकांपर्यंत जाणारा आहे. त्यावेळची परिस्थिती यावेळी फारसा फरक नाही आहे म्हटलं तरी, आहे की नाही तसं म्हटलं तरी, पण खूप छान आहे. आणि हे कलाकार ना फार सगळे म्हणजे सगळे बरोबर अगदी त्या त्या भूमिकेला अगदी चपखल बसलेले आहे. छान वाटलं म्हणजे मला, फार सुंदर वाटलं.
आणि एक वेगळा विषय आहे, मस्त वाटलं नाटक, चांगलं झालं.
सर, काय वाटतं आताच्या पिढीला हे नाटक
नक्कीच बघायला पाहिजे. आता जे समाजामध्ये चालू आहे ना, त्याबद्दल हे नाटक सुंदरच आहे, विषय एकदम त्या बाबतीमध्ये.
सुंदर सादरीकरण आहे, लेखनही फार छान आहे आणि जरी प्रायोगिक तत्वावर ते करत असले प्रयोग तरी देखील तयारी बऱ्यापैकी चांगली आहे. म्हणजे दिग्दर्शन एकंदरीत पूर्ण फ्रेम वाईज वगैरे पण खूप छान आहे. नेपथ्य, प्रकाश योजना कोंडुलकरांची, सगळ्या दृष्टीने प्रयोग तसा म्हणजे विषय तसा जुना आहे. सत्य परिस्थितीला सध्या तशी परिस्थिती राहिलेली नाही आहे जे दाखवलं गेलं आहे, म्हणजे तेवढं आताची पिढीने बघायला हवं आहे नाटक खरं तर.
त्यानं नाटकं छान लिहिली ते आत्तापर्यंत आणि हा विषय देखील छान छान आहे त्याचा. जो पेशवाकालीन जो विषय आहे त्या विषयावर आधारित नाटक आहे आणि उत्तम लिहिलं आहे. सादरीकरण देखील छान आहे. जसा विचार करतील लोक त्याप्रमाणे आहे. जर त्या काळातला अभ्यास ज्यांनी केला असेल त्यांना हे विषय किंवा हे नाटक भावणार आहे. असं. धन्यवाद.
छान वाटलं आणि एकदम इंटरेस्टिंग नाटक होतं आणि एकदम म्हणजे पहिलं असं वाटत होतं की नाही आपण असं करू, पण नाही, जेव्हा एकदम बसलो ना बघायला तेव्हा चांगलं वाटलं असं. आता तर ते फक्त असे म्हणजे एकदम पेशवाई वगैरे त्यांच्यामध्ये ते त्यांचे कॉस्ट्युम्स आहे त्यांच्यामध्ये जरा इंटरेस्ट आला आहे. सो आता आम्हाला वाटलं की आता शो संपेल, बट आता परत आहे, तर आता जरा सस्पेन्स राहिला आहे की काय होणार काय नाही, तर तेच आता बघणार आहे.
यातील कलाकार विनय चेंदवणकर, पूजा विजय, सचिन जाधव, उत्तम खजुरे, मंदार तांडेल, श्रिया सावळ, राजाराम शिंगाडे, आदित्य पेडणेकर, सुरेश खाडे, बक्कुळ वाघेला, राजेश सुरडकर, डॉक्टर मुकुंद पैठणकर, चेतन काळे, लक्ष्मण कदम, प्रियदर्शिनी काकडे, ऋषिकेश जाधव, मयूर कांबळे, वैशाली गजरमल, फिलोमिना पाटोळे, रोहन पावसकर, गणाधीश घाडी, रंगमंच व्यवस्थापक विवेक आठवले, ऋतिक कांबळे, शेपाली पवार कांबळे, किरण बोरुडे, मनोज सोनावणे, कृष्णा जाधव, सूत्रधार सत्यविजय तांबे यांनी केले आहे.
भीमा कोरेगावचा विजयस्तंभाची जी लढाई 1 जानेवारी 1818 रोजी झाली होती भीमा कोरेगाव येथे, आणि ह्या लढाईमध्ये पेशव्याविरुद्ध ब्रिटिश असं ही लढाई झाली आणि ही लढाई पॉलिटिकल राजकीयपेक्षा ही लढाई सामाजिक झाली. त्या काळामध्ये ब्रिटिशांनी जे सामाजिक बहिष्कृत केलेला जो अस्पृश्य समाज होता, ह्या समाजाला जी वागणूक दिली होती अन्याय अत्याचाराची, त्या विरोधामध्ये ही अस्पृश्य समाज पेटून उठला होता आणि इथे मध्ये ब्रिटिशांबरोबर त्यांनी लढून पेशवाई संपवली. म्हणजे पेशवाई ही जर आपण बघितलं तर पेशवाईचा पानिपतमध्ये 1 लाख सैन्य मरून सुद्धा पेशवाईचा जिथे पतन झालं नाही, ती भीमा कोरेगावला 1 जानेवारी 1818 मध्ये भीमा कोरेगावच्या पेशव्यांच्या राजधानीमध्ये पेशवाईचा पराभव इथे झालेला आहे. हे नाटक अत्यंत चांगल्या प्रकारचं लिहिलेलं आहे. कुणाल तांबे हे खरोखर हाडाचे लेखक आहेत आणि हे नाटक त्यांनी जे लेखन केलेले आहे भीमा कोरेगावच्या विषयी जे लोकांमध्ये गैरसमज आहे हा गैरसमज दूर होईल आणि ही लढाई सामाजिकदृष्ट्या कशी होती, विषमतावादी व्यवस्थेच्या विरोधात कशी होती, हे कुणाल तांबे यांनी दाखवून दिलेलं आहे.
की इतिहासामधलं हे दुर्लक्षित झालेलं पर्व आहे, जे लोकांच्या कधी पुढे आलं नव्हतं आणि ह्या विषयाला घेऊन खूप साऱ्या लोकांच्या मनामध्ये मिसअंडरस्टँडिंग्स आहेत, म्हणजे 500, 1800, 28,000 असे आहेत. पण तो निव्वळ लढा लढला गेला तो फक्त आणि फक्त माणुसकीसाठी लढला गेला. अन्यायाविरुद्ध आणि अत्याचाराविरुद्ध पेटलेल्या लोकांनी बंड करून तो आपल्या हक्कांसाठी, न्यायासाठी तो लढा लढलेला होता आणि हे कुठेतरी असं जाणवत होतं, म्हणून असं वाटलं की ते नाटक करावं. कारण आत्ता म्हणजे मागच्या वेळेला जे खूप शतकानंतर झालेले होते ते पण होते अत्याचार आणि आत्ता पण होतात, तर त्याच्यासाठी कुठेतरी आपण ऑडियन्सशी कनेक्ट करून त्याच्यावरती काहीतरी त्यांना एक चांगलं बघायला मिळेल, जे ऐतिहासिक असेल असं काहीतरी बनवू, म्हणून ते नाटक मी लिहिलं आणि ते घडवलं. किती प्रयोग होतील मी सांगू शकत नाही. आणि हा आमचा दुसरा प्रयोग होता. आम्ही राज्यनाट्य स्पर्धेमध्ये त्याचा पहिला प्रयोग असा केला जो हाऊसफुल होता गर्दीमध्ये, आणि हा निव्वळ निव्वळ जो आताचा प्रयोग झाला तो फक्त हरिभाऊंमुळे झाला. हरिभाऊ,
खरोखर हे नाटक खूप चांगलं आहे. आज प्रेक्षक, मी खाली बुकिंगवर बसलो होतो, प्रेक्षकांनी येऊन सांगितलं की पुन्हा ह्याचा प्रयोग कधी होणार. त्यामुळे ह्या नाटकाचे प्रयोग तर होणार आणि हे नाटक लोकांपर्यंत पोहोचेल असं आम्ही आता योजना करतोय की काय करायचं काय नाही, पण ते लोकांपर्यंत पोहोचणार प्रयोग होऊन.
लहानपणापासून म्हणजे मी भीमा कोरेगावच्या भूमीमध्ये जायचो, पण ऍक्च्युली म्हणजे सगळे लोक जातात म्हणून आपण पण जायचं असं होतं. पण नंतर माझे जे सत्यजित तांबे आपले सूत्रधार आहेत त्यांनी मला ही स्टोरी मी लहान असताना सांगितलेलं, तर ते आपण लढायचं वगैरे असं आपण इन्स्पायर होतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिली, त्याच्यानंतर मग बाबासाहेब आपल्यासाठी सगळ्यांसाठी प्रेरणास्थान आहेत, मग त्यांच्या लेखणीमधून असं ते घडत गेलं. आणि मग आपण त्या मुळाशी का नाही पोहोचत आहे की लोकांना माहीत पण नसतं कधी कधी आपण तिथे का जातो. तर मगाशी दादासाहेब अभंग पण तेच बोलले की आपण फक्त जातो, कशासाठी जातो हे माहीत नसतं त्यांना. पण एक हे नाटक पाहिल्यानंतर मग लोकांना कळेल तरी की आपण तिथे का जाऊन मानवंदना देत होते. हा एकमेव फक्त त्याचा उद्देश आहे. असं एवढंच सांगेन की नाटक तुम्ही जर पुन्हा कधी लागलं तर थिएटरमध्ये या आणि तिकीट काढून बघा आणि हरिभाऊंकडूनच काढून घ्या.
सगळ्यात महत्त्वाचं तर मी माझ्या डायरेक्टर कुणाल तांबे ह्याचं कौतुक करतो आणि माझ्या संपूर्ण टीमचं. आणि माझा हा मराठीमधला पहिला म्हणजे कॉस्ट्युम डिझायनिंग.
मी राजा शिंगाडे, मी या नाटकामध्ये सुभेदार हे कॅरेक्टर करतोय आणि हे नाटक माझ्याकडे कुणालने ऍक्सिडेंटली झालं, ऍक्च्युली थोडंसं लेट झालं, पण खूप मजा येते हे नाटक करताना. कारण जसं आपल्याला इतर सोशल मीडियावरून किंवा इकडून तिकडून काही माहिती मिळते की असं आहे तसं आहे, असं काही नाही आहे. यांनी एकदम साधा आणि सिंपल इतिहासात कुठेही छेडछाड न करता किंवा कुठलीही अतिशयोक्ती न करता एक साधी सिंपल स्टोरी लाईन लिहिलेली आहे आणि त्याला खूप प्रत्येक कॅरेक्टरला एक न्याय मिळेल आणि इतिहासात कुठली लुडबुड करणार होणार नाही अशा पद्धतीने त्यांनी एक नाटकाची पूर्ण स्टोरी लिहिली आहे आणि डिरेक्शन सुद्धा उत्तम केलेलं आहे. बरेच मला पण याच्यातनं काही बरेच शिकायला मिळालं. गेली 10 वर्ष मी सुद्धा नाट्यसृष्टीत आहे. आमच्या महापालिकेच्या नाट्य स्पर्धेतनं मी का हे करतोय, काम करतोय. पण या नाटकात काम करताना खूप वेगळा अनुभव आला, कारण अतिशय लाईव्ह असं बरेच क्षणचित्र याच्यात आहेत आणि प्रत्येकाने, मी प्रत्येकाला रिक्वेस्ट करेल की प्रत्येकाने येऊन थिएटरमध्ये या नाटकाचा आस्वाद घ्यावा, कारण हे सोशल मीडियावरती किंवा याच्यावरती आपल्याला हे सांगू शकत नाही असं आहे. कारण तो जो काही चित्तथरारक अनुभव आहे, हा चित्तथरारक अनुभव हा थिएटरमध्ये लाईव्ह जेव्हा तुम्ही अनुभवाल ना तेव्हाच तो कळू शकतो. रादर मी म्हणून मला या नाटकात सहभागी होता आलं हे मी माझं भाग्य समजेल आणि इथून पुढे या नाटकाचे आणखी प्रयोग होतीलच, तर मी सगळ्यांना विनंती करेन की प्रत्येकाने नक्की येऊन हा शो बघा अशी मी रिक्वेस्ट करतो. Thank you, thank you very much.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.